नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र, कथा मारकडवाडीची. या मारकडवाडीतला साधा माणूसही प्रश्न असा विचारतो, मी दिलेलं मतदान हे जानकर दादांना मिळाले का? त्यांनी ते दिलंय जानकर दादांना, तो उघडपणे सांगतोय आता. मला हे आम्हाला कन्फर्म करायचं होतं हो, आम्हाला शासनाशी स्पर्धा करायचं नव्हती, पण आमच्यावरती प्रशासनानं पोलीस, मिलिटरी, भीती, जप्ती, केसेस हे सगळं काही घेऊन आम्हाला घरात बसवलं. आज जे 2 दिवसापूर्वी ज्यावेळेला पवारसाहेब या गावात आले त्यावेळेला इथल्या लोकांच्या अंगात थोडं जास्त बळ आलं आणि आता हे जे लोण आहे मारकडवाडीचं हे संपूर्ण भारतभर होण्याची शक्यता आहे. हे पहिल्या मारकडवाडीनं पहिल्याच वेळा केलं का तर नाही, पण संपूर्ण गाव एक उभं राहतं, संपूर्ण गाव हे सगळं चुकीचं आहे म्हणून ज्यावेळेला उभं राहतं त्यावेळेला डाल में कुछ काला हे लक्षात घ्यायला पाहिजे ना. पण नाही, त्यांना सगळ्यांना ते चुकीचंच ठरवतायत. सुरुवातीला अगदी बावनकुळे साहेब मी फार हुशार माणूस आहे अशा पद्धतीनं मत मांडायला लागले. त्यानंतर आले अजितदादा पवार, ज्यांच्यावरती 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचे, म्हणजे त्यांनी किती खरं बोलून ही संपत्ती मिळवली होती हे त्या आरोप करणाऱ्या मोदी साहेबांनी सांगावं. ते सांगायला लागले, अरे असं झालं तर तसं आहे, त्यावेळेला असं होतं, मग आता कशी तक्रार करता. ते झाल्यानंतर बावनकुळे झाले, <clears throat> Darekar आले, दरेकर नंतर पडळकर आले, त्यानंतर अत्यंत बुद्धिवादी माणूस सदाभाऊ खोत आले. सगळेच लोकांच्यावर तुटून पडले. एकनाथ शिंदे साहेब सुद्धा आले. हे सगळे असे काही तुटून पडले की तुम्ही जी मागणी करता ती मागणीच करायची नाही, नाही मागणी करायची, आम्ही EVM सोडणार नाही. अरे का अट्टाहास का तुमचा EVMचा? का तुम्हाला मतांची भीती वाटते का? तुम्हाला बॅलेट पेपरची भीती वाटते का? पेपरवरती मतदान करण्यानं आपल्याला मतं होणार नाहीत. आणि असं तुम्ही जेवढा हा ह्याच्या EVMसाठी चिकटून बसाल तेवढा हा जो शंका ही आहे ना ही वाढतच जाणार. काय करायचं ते करा, आम्ही EVM सोडणार नाही म्हणजे काय? म्हणजे तुम्हाला मतं जी मिळालेली आहेत ही EVM मिळेल ह्याच्यावर तुम्ही शिक्कामोर्तब करता ना.
<clears throat> सगळ्यांनी जेवढ एकनाथ शिंदे साहेब, मला ह्याच्यापेक्षा सगळ्यात ज्यावेळेला 19चं मतदान झालं त्यावेळेला सुद्धा उत्तर प्रदेश बाजूची बरेच जण सुप्रीम कोर्टात गेले, आंदोलनं तिकडं पण झाली EVM ban करा म्हणून. सुप्रीम कोर्टानं जी भाषा वापरली, आश्चर्य आहे आणि माफी पण मागतो, जी भाषा वापरली ती भाषा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या तोंडातली भाषा वापरली. ते जे म्हणतात एक्झॅक्टली त्याच भाषेत सुप्रीम कोर्टानं पण EVM नकार देताना सांगितलं. अर्थात माफी मागून मी हे सांगतोय, पण हे वास्तव आहे ना, बघा तुम्ही चेक करून घ्या. <clears throat> मला काय म्हणायचं आहे, दाखला देत असताना EVM नको म्हणत असताना सांगतोय, जगातला सगळ्यात तंत्रस्नेही देश म्हणजे समजा अमेरिका, आपण US म्हणू, त्या देशात सुद्धा लोकशाही टिकवण्यासाठी सगळे धडपडतात आणि जनता म्हणते नाही बॅलेटवरती निवडणुका व्हायला पाहिजेत. मग मित्रांनो, तुम्हालाच काय एवढी भीती वाटते त्या बॅलेटची? जर बॅलेटनुसार मतदान का तुम्हाला कमी पडतील असं मतदान वाटतंय? बॅलेटवरती मतदान कमी पडतंय का? अहो नाही असेल तर मग तुम्ही का त्याला चिकटून बसता? माझं असं मत आहे, एकदा तुम्ही बॅलेटवरती घेऊन बघा, एकदा सगळ्या किंवा निम्म्या निवडणुका बॅलेटवरती घ्या, निम्म्या निवडणुका EVM वरती घ्या, असं काहीतरी करून बघा. बॅलेटचं एकदा टेस्ट चेक घ्या, म्हणजे तुम्हाला अहो जर मतदान सेम असेल दोन्हीकडेही तेवढंच होईल असं जर तुम्हाला वाटत असेल EVM आणि बॅलेटवरती, तर मग तुम्ही बॅलेटनं का घेत नाही? का EVM असं कवटाळून बसलेला आहात? <clears throat> जनतेच्या कोर्टात बॅलेट हे जनतेचं आहे आणि बॅलेट पेपरवरती मतदान म्हणजे सगळ्या गोष्टी, तांत्रिक गोष्टींचा सगळ्यांचा फाटा देऊन थेट मतदान होणार आहे त्या उमेदवाराला. फक्त एकच गोष्ट होईल, मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं आहे. <clears throat> तक्रार, अहो किती लोकांनी एक गोष्ट कुठली, तर फक्त मतमोजणीसाठी वेळ लागेल, लोकशाहीसाठी तेवढा खर्च करायला वेळ द्यायला काही हरकत नाही ना. केवळ अनेकांनी विरोध केलाय बॅलेटला, ह्याला EVMला.
आता ते परत कोर्टात जात आहेत. EVMचे घोटाळ्याच्या विरोधात सगळेजण कोर्टात चाललेले आहेत. <clears throat> आमदार रोहित पवार यांनी तर असे तक्रारी केलेल्या आहेत. एकसारखं मत कोल्हापुरातील किंवा साताऱ्यातील किंवा नाशिकमधले त्यांनी एक्स प्लॅटफॉर्मवरती टाकलं होतं, बहुतांशी दोन टप्प्यात पडलेत. एक काही जणांना 1,57,000च्या दरम्यान 10 एक जण आहेत निवडून आलेले, त्यांना एवढं मतदान पडले आणि काही जणांना 1,05,000च्या दरम्यान पडले. मग असं कसं पडतं? असं मतदान कसं पडतं? जवळपास सेम मतानं सगळे कसे निवडून येऊ शकतात? हा प्रश्न तुम्हाला नाही पडत? परकला प्रभाकरन हे सीतारामन, निर्मला सीतारामन अर्थमंत्र्यांचे मिस्टर आहेत, त्यांनी असं प्रश्न विचारला आहे की मतदानाच्या दिवसात तर 5 वाजता 58% मतदान आणि ते लागलीच 68%वरती मतदान, 76 लाख मतदान वाढतं रात्री, म्हणजे 76 लाख मतदान मतमोजणी संपल्यानंतर <clears throat> मतदान संपल्यानंतर मतमोजणीपर्यंत 76 लाख मतं वाढली कशी, याचं तुम्हाला उत्तर देता येत नाही ना. तुम्ही मग काय सांगता 11:30पर्यंत मतदान झालं. माझा साधा प्रश्न आहे, जर 11:30पर्यंत मतदान झालेलं असेल तर 11:30पर्यंत तुम्ही त्याला दिलेले टोकन्स, 5 नंतर प्रत्येकाला टोकन द्यायला लागते, टोकनची संख्या आणि व्हिडिओ शूटिंग, CCTV हे रेकॉर्ड द्या बघू, ते द्यायला तयार नाही. वाढलं कसं हे सांगायला तयार नाही. म्हणजे हा जो EVMचा जो घोटाळा आहे, तुम्ही द्या ना, सगळ्याकडचे शूटिंग द्या आणि ते सर्व जाहीर करा ना. तुमच्या कुठल्याही गोष्ट, निवडणुकीच्या संदर्भातली कुठलीही गोष्ट ही खाजगी नाही, ही सगळी ओपन आहे, कारण ज्याच्यावरती लोकशाहीच अवलंबून आहे. म्हणून मी म्हणतो EVMला तुमचा अट्टाहास का? काय तुम्हाला भीती वाटायला लागली की बॅलेट पेपरवरती मतदान नको? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न उद्या भारताचे म्हणजे भाजपचं जे EVM कुठल्याही परिस्थितीत वाचवलं पाहिजे आणि EVM आहे तर BJP आहे, अशी जी त्यांची भूमिका झालेली आहे, याला छेद दिल्याखेरीज लोकशाहीचा पाया किंवा लोकशाही आहे असं म्हणताच येणार नाही असं मला वाटतं.
आणि यासाठी मारकडवाडीचा किस्सा कित्ता हा संपूर्ण भारत देशानं, केवळ राज्यातनं नव्हे, म्हणजे महाराष्ट्रानं नव्हे तर संपूर्ण राज्याने हे गिरवला पाहिजे. साधी भोळी माणसं जर सांगत असतील आम्ही दिलेलं मतदान हे वेगळं आहे, तुमच्या त्या मशीनमधनं मतदान वेगळं बाहेर पडलेलं आहे, मग जी आपण सुशिक्षित चार बुकं शिकलेली माणसं म्हणतो हे ठीक आहे, मग बॅलेटवरती हेच मतदान फक्त बॅलेटवरती घ्यायला तुमचा विरोध का? हे अनाकलनीय आहे. का तुम्ही EVMला घट्ट धरून बसलेला आहात? त्यामध्ये तुमचा इंटरेस्ट आहे. EVMमुळं तुम्ही निवडून येत आहे असं तुम्हाला वाटतंय का? असंच वाटत असलं पाहिजे, अन्यथा तुम्ही त्या EVMला इतकं कट्टपणे धरून ठेवणं हे कशासाठी हे समजलं पाहिजे. मित्रो, भविष्यकाळ हा EVM जाऊन बॅलेट पेपरवरती जर आला तरच या लोकशाहीचं काहीतरी आहे, अन्यथा लोकशाही नाही असं गृहीत धरा. या राज्यातील अशी परिस्थिती नव्हती की फक्त 50 सुद्धा नाहीत विरोधक निवडून यावेत, अशी परिस्थिती होती की कसेबसे 50पर्यंत <coughs> सत्ताधारी जातील, ते उलटं घडलंय. हे सगळ्यांचं मत असं आहे, हे EVMमुळं घडलंय. त्यामुळं EVMला विरोध हे लोकशाही वाचवण्याच्या याच्यातलं एक पहिलं पाऊल आहे असं समजूया. धन्यवाद. माझी पोस्ट आपण कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.